तर तुझ्या बकी बाप आले ते का बघ गावात न घरात जरा सुद्धा घरचं काम करायला नको, काय नको, मला कामाला जायचं या. हा उठकी सुट गावात, उठकी सुट गावात, घरातलं काय सुद्धा काम बघत या. गणपती विसर्जन आहे, मला कामावरून लवकर माघारी यायचंय, काय तर करावं लागेल मोदक बिदक गणपती जायचं म्हणल्यावर. आलं का नाही तर?
आलं आलं.
आहे की पाणी? हा.
नुसतं पाणी घेऊन यायचं, नुसतं हे करायचं, बाहेर ना आवाज टाकायचा.
काय झालं मग आता?
घरची काम करायला नको, काय नको.
आता घरचं काय करत बसू आता मी? धुणं भांडी स्वयंपाक आणि करतो, तुम्ही जावा गावात पाणी आणाय मग. हा
एवढं बोलून मोकळं झालं लगी, दुसरं काय नको.
होय, मग आता काय करायचं आहे? मी स्वयंपाक करत बसवा घरी मग तुमच्या वणी.
उठकी सूट गावात, उठकी सूट गावात, जरा सुद्धा घरचं बघायचं नाही, काय नाही.
आता काय बघायचं करता आता? हाय की तुम्हाला दिलंय सगळं आणून, ती करायचं तुमचं काम आहे का माझं काम आहे?
मला कामाला जायचं, तुम्हाला कळत नाही का? यायचं लवकर.
कामाला जायचंय मग आम्हाला जायचं आहे कामाला.
लय बोलत बसू नका बाहेर.
हा, सगळं आयतं आणून देऊन नुसतं मग आमच्यावर हे करायचं पाड्डेस ना उरकायचं विरकायचं, हे पाणी आणलंय ओतायचं. मी आता मी बी कामाला जायचोय. हा
बस आता, अजून 4 तास लागतील तुम्हाला अजून.
नाही नाही, 4 तास कशाला लागते?
उगा माणसाचं डोकं खायचं नुसतं.
काय केलंय आज? वांग्याच काढून केलंय का?
केलंय.
आता मात्र चांगलं झालं बाबा. दुसरं काय केलंय का नाही?
नाही काय केलं, खावा वांगी आता. उद्या बुधवार बाजार माहिती नाही का, माळवं संपत घरातलं.
अवघड झालंय. असू दे आता, द्या मला थोडंसं, मी ते कोणाचं कोणाचं डब्यातलं खातो, त्यांना वांग देतो माझं. मला वांग चालत नाही मग तुम्हाला माहित आहे ना.
बस चाल का आता पटकीना खाली.
हा यांचं नुसतं तू म्हणलं तेवढी चालवायला बाहेर मी सांग बाबा, पाठीस उरकायचं ते असलं बसकर टाकायचं असं. द्या जेवायचं, चला उरका. किती वाजले ते? 8 वाजले का?
मस्त 8 वाजली ते.
चला मग उरका, मला बी जायला लागतंय. मग लवकर जायचं होतं, मग सांगायचं नव्हतं सकाळी माघारी आले लगेच म्हणून. हा माघारी आल्यावर चालू होतंय काय
तुम्हाला कळत नाही काय? यायचं पटकीना माघारी. जरा तुम्हाला कालवण आणि खावा.
तुझं उरकायचं? सकाळ सकाळ सांगायचं असतंय बाबा, या लवकर माघारी मला जायचंय. कारण या मला
जेवा आता, खावा पटकीना, मला सोडा बघा, तुम्हाला सांगते.
सोडून यायचंय का?
हा सोडून यायचं या.
का बाया नाही काय?
सगळ्या बाया मोहरे गेलते, मी एकटीच मागं राहिली या.
बरं उरक आता, सोडून येतो, मला जायचंय.
डबा घे
बांधून ठेवू.
तुमचा बांधतीन, मी कुठं जायची काय?
एवढी काय गडबड असते सकाळ सकाळ जायचं? आज रोज तर 8, 9, 8:30 जाता.
आज गणपती विसर्जन आहे माहिती नाही काय?
हा काय होय, बर बर चालतंय.
मग माघारी यायचं, मोदक करायचे तयार.
बर बर बर, मग मी येतो लवकर मग. हो बर बर चालतंय मग, चला जाऊ पाटीस ना लवकर येऊ.
होय
हा
डबा घे.
झालं का? उरक चल, सोडून येतो पाटीस ना, तुला उशीर झालाय तर मला हा अजून वेळ थोडा.
चला की मग, चला की मग.
बोलवा.
मग लवकर उरकायचं, मला सांगायचं, हे असलं काय कळत नाही ना मला जायचंय काय.
एवढं लय येतं.
बरं, चल.